नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ हा आपल्या एका recipe चा आणि ही डिश जी तुम्हाला दिसते याचं नाव गेस करा बरं, तुम्हाला काय वाटतं ही आहे. मी असं का विचारते, कारण की जेव्हाही मी डिश स्टेटसवर ठेवलं होतं माझा हा फोटो, तेव्हा सगळ्यांना खूप सारे प्रश्न पडले की हा नक्की आहे तरी काय. तर तुम्ही गेस करा, मग आपण पुढे recipe बघू. तर गेस केलं का recipe चं नाव? तर चला आता recipe बघूनच घेऊया. तर ही recipe होती आपल्या शिळ्या चपात्यांची. तर हो, ही आणि कोणाला जर जेव्हा मी सांगितलं तेव्हा त्यांना थोडं असं वाटलं की का ही शिळ्या चपात्यांची वाटत नाही. मी म्हटलं हो आहे. म्हटलं recipe मी शेअर करेन, ती नक्की चेक करा एकदा. तर आपल्या शिळ्या चपात्या त्याला अर्धा भाग केला आणि असे लांब लांब छान जुलियन कट करून घेतलेले होते. ह्या दोन केल्या, अजून दोन केल्या, 4 चपात्यांचं मी केलेलं होतं. त्यानंतर आपल्या घरात ज्या काही भाज्या असतील, पत्तागोबी, फ्लावर झाली, गाजर आहे, कांदा आणि थोडंसं पनीर होतं, ते सुद्धा सगळ्या भाज्या असतील ना, कॉर्न घ्या, मशरूम घ्या, अजून छान छान भाज्या असेल त्यामध्ये त्या ॲड करा. त्यानंतर थोड्याशा तेलावर आधी आपण हे जे जुलियन कट केलेले होते आपल्या चपातीचे, त्याला छानपैकी फ्राय करून घ्या, जेणेकरून ना त्याचा एक कोंदट वास असतो, चपाती शिळी असते याच्यामध्ये, पेपरमध्ये असते किंवा कापडामध्ये असते, तर त्याचा एक वेगळा वास येतोच. तर त्यासाठी हा वास घालवण्यासाठी, त्याचप्रमाणे थोडीशी नरम पडली असेल तर थोडासा त्याला कुरकुरीतपणा येण्यासाठी आपल्याला हे तेलावर, थोड्याशा तेलावर छान असं छान परतून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. आणि थोडंसं मीठसुद्धा टाका, जेणेकरून त्या याला पूर्ण मीठ लागतं. त्यानंतर परत ते सगळं काढून घ्यायचं आहे आणि मग परत त्याच आपल्या कढईमध्ये किंवा पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे मस्त असं. आणि मग आपण करणार आहोत आता याला जो स्पेशल तडका देणार आहोत तो या पद्धतीने. आणि आता तडकाही म्हणाल ना तर खूपच साधा सिंपल होता, त्यामध्ये काही अद्रक लसूण मी वापरलेलं नव्हतं. पहिला कांदा टाकला, मग शिमला मिरची, गाजर हे सगळे टाकले, जेणेकरून हे पदार्थ शिजायला थोडा वेळ घेतात, त्यामुळे हे आधी करून घ्यायचं, टाकून घ्यायचे आहेत. आणि मस्त त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं होतं, जेणे शिजायला ती मदत होते आणि व्यवस्थित चांगलं परतून घ्यायचं आहे. याचा रंग किती सुंदर दिसतो ना. आणि ही डिश खरंच खूप कमी साहित्यांमध्ये तयार झालेली होती आणि सहज मी बनवलेली होती, तर पण याची टेस्टच इतकी छान झाली ना की आहा, मला तर खूपच भारी वाटलं होतं. यावर मी आता झाकण ठेवते आणि झाकण ठेवून आपल्याला या भाज्या व्यवस्थित शिजवून घ्यायच्या आहेत. चांगल्या थोड्याशा नरम पडल्या पाहिजे. आणि त्यानंतर आपण ही टाकणार आहोत पत्ताकोबी, कारण की पत्ताकोबी आपण असाही कच्चा खूपदा खाल्ला जातो आणि चायनीज पदार्थ म्हटलं की हे सगळं आलं. यामध्ये मी टाकलेलं आहे शेजवान चटणी आणि थोडासा सोया सॉस टाकलेला होता, बस, बाकी काहीच टाकलेलं नव्हतं. आणि चवीपुरतं तुम्हाला मीठ यामध्ये ॲड करायचं आहे, बाकी काहीच नाही. आणि बस मग आपण आपले जे काही फ्राय करून ठेवलेले चपातीचे तुकडे होते तर ते आपण यामध्ये ॲड केलेले आहेत आणि पनीर सगळ्यात शेवटी. तर आपलं हे व्यवस्थित मस्त असे नूडल्स तयार करून घ्यायचे आहेत. आणि आहा, रंग मला तर आताही असं वाटतं की मला परत खायचे आहेत, हे आता परत बनवावे लागेल. <laughs> तर अशी ही आपली मस्त टेम्पटिंग अशी डिश तयार झालेली होती. एकदा नक्की ट्राय करून बघा, कारण शिळ्या चपात्यांचं ना आपण कुटके करतो, म्हणजे कांदा टमाटरची फोडणी करून करतो, पण अशा पद्धतीने सुद्धा करून बघा. थोडासा जर तुमच्याकडे असेल तर मॅजिक मसाला ॲड करा आणि आपला इंडियन टच म्हणजे चायनीज पदार्थ असो काही असो, थोडंसं लिंबू त्यामध्ये ॲड करा, त्याने चव अजूनच वाढते. आणि बस मग अशी छान अशी प्लेट मला मिळालेली होती आणि ही हळदी कुंकामध्ये मिळालेली प्लेट आहे, खूप सुंदर आहे, मला खूप जास्त आवडली. आणि त्यावर आपलं हे गरमागरम जे काही डिश बनवली आहे ना ती सर्व करा आणि तुम्ही पण फोटो काढून असं स्टेटसला लावा, तर तुम्हालाही नक्की विचारतील की हे नक्की तू बनवलंस तरी काय, कारण की खूप जणांनी म्हटलं हा पास्ता आहे किंवा स्पॅगेटी टाईप म्हणतात ना असं आहे. तर अजून मला कोणीतरी एक म्हटलं होतं की हे काहीतरी दिसतंय म्हणून, असे आले होती नावं मला, पण मी म्हटलं नाही ही डिश ती नाही आहे, खूप साधी सिंपल आहे आणि जेव्हा मी अपलोड करेन तेव्हा तुम्ही नक्की बघा. तर बस आजचा व्हिडिओ इतकाच. तुम्हाला ही डिश कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हीसुद्धा एकदा अशी डिश नक्की बनवून बघा आणि मुलांनासुद्धा कळत नाही हे काय आहे आणि मुलं खूप आवडीने खातात. तर चला भेटूया अशा एखाद्या छानशा नवीन व्हिडिओसोबत आणि छान छान नवीन नवीन रेसिपीज बघत राहा, बनवत राहा आणि मुलांना आणि स्वतःलासुद्धा खुश करत राहा. तर चला bye, take care, be safe always.